मित्रांनो नमस्कार, सर्वांना प्रथमतः कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत न चुकता आणि न पळवता बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त 10-10 ग्रुपवरती सर्वांनी शेअर करा, कारण तुमच्या पुढे आज असा एक विषय आणलोय, असा मुद्दा आणलोय, तुमचा ही तळपायाची आग या ठिकाणी मस्तकाला जाऊ शकते. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठल्याही पार्टीमध्ये असा, तुम्ही कुठल्याही धर्माचे असा, तुम्हाला हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. आता एक 2-3 दिवसापूर्वी अमेरिकेवरून राणा तहव्वूर नावाचा एक माणसाला तिथून अटक केली आहे. आता सर्वसामान्याला माहिती नाही हा माणूस कोण आहे. आता मी या विषयावरती काय बोलतो, कारण यामध्ये महाराष्ट्रामध्ये कसं याच्या पाठीमागं लोक आहेत, नेमकं षडयंत्र काय होतं, आता षडयंत्र नेमकं काय आहे आणि त्याचा कसा सगळ्याचा खेळ खंडोबा मोदींनी आणि देवाभाऊनी केला आहे, आपल्याला हेच या व्हिडिओतनं बघायचं आहे. पाकिस्तानमध्ये 10 वर्ष आर्मी सेनेमध्ये काम केलेला एक व्यक्ती 10 वर्षानंतर कॅनडात जाऊन राहतो, कारण हेच लायकी पाकिस्तानाची आहे. पाकिस्तानमधून असाच आतंकवाद हा पूर्ण जगामध्ये पसरला आहे मित्रांनो. आणि त्यासोबतच एक हेडली, डेव्हिड हेडली नावाचा एक सोबती, तो पण त्याचा बाप पाकिस्तानचा, त्याची माय अमेरिकेची आहे आणि तो व्यक्तीही याच्यासोबत होता. आणि ह्या दोघांनी मिळून भारतामध्ये येऊन त्या जागेची रेकी केली, मुंबईची रेकी म्हणजे तिथे पाहणी केली, सगळी प्रॅक्टिस केली आणि जाऊन त्यांनी त्या हल्ल्याला त्यांनी अंजाम दिला. तो हल्ला होता 26/11/2008चा. मुंबईच्या इतिहासामधील काळा दिवस, चौकट बघल तिकडे रक्त, धुरळा, जाळ, आपण ह्या गोष्टी त्यावेळेस मीडियावरती बघितलेल्या आहेत. आणि त्या हल्ल्यामध्ये 200हून अधिक लोक हे मृत्युमुखी पडलेत. त्यामध्ये हेमंत करकरे असतील, कामटे असतील, ओंबाळे साहेब असतील, हे अनेक असे वीरपुरुष त्यांना हुतात्म्य या ठिकाणी आलेला आहे. आणि तो काळा दिवस हा एक मोठं षडयंत्र होतं. ते म्हणजे कसं, 26/11 यासाठी रेकी करून महाराष्ट्रामधून गेलेले ते बाहेर लोक, आणि त्यानंतर त्या दिवशी बघा हल्ला झाल्यानंतर 14 तास लागले NSGला किंवा सिक्युरिटी फोर्सेसला मुंबईमध्ये यायला दिल्लीवरनं. पण त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता, फक्त 6 दिवसामध्ये एक पुस्तक लिहिलं गेलं. ते पुस्तक होतं 26/11 ही RSSची साजिश. म्हणजे हे काय जे हल्ला त्याचा घडवून आणलाय, हा हल्ला RSSनं घडवून आणलाय. आणि त्या कसाबच्या हातामध्ये हे गंडे होते, दोरे होते भगव्या रंगाचे बांधलेले. म्हणजे भासवायचा प्रयत्न केला की हा हल्ला हिंदूंनीच केला, हा हल्ला घडवून आणला ते RSSनं आणि हे सगळं काही कांड आहे ते RSSचं आहे. पण या ठिकाणी महाराष्ट्राला एका पोलीस हवालदाराचे SIचे आभार मानावे लागतील, ते म्हणजे ओंबाळे साहेब. तो का रे ओंबाळे साहेबांनी त्या हरामखोराला पकडलं आणि सगळ्या गोळ्या आपल्या छातीमध्ये घेतल्या, पण त्यावेळेस त्या कसाबला पकडल्यामुळं तिथं कळून आलं की हा हिंदू नसून, हा भारतीय नसून हा पाकिस्तानी मुस्लिम आहे.
हा मुद्दा पहिला सर्वांना उपकार त्या ओंबाळे साहेबांचे मानावे लागते. आणि हा 26/11चा हल्ला जो आहे त्याचा म्होरक्या हा हिंदू ठरवायचा आणि ते हल्ला पूर्ण RSSचा ठरवायचा. अशा प्लॅनिंग करून फक्त 6 दिवसामध्ये ते पुस्तक 26/11 RSSची साजिश हे पुस्तक पब्लिश झालं मित्रांनो. याचा अर्थ 26/11च्या अगोदर हे पुस्तक लिहिलं असावं, शंका नाकारता येत नाही. तुम्ही साईडला पूर्ण फोटो बघू शकता, म्हणजे पूर्णपणे प्री प्लॅन केला होता. त्यामध्ये दिग्विजय सिंग असतील, ते भट असतील, ह्या सगळे लोक आणि ज्यांनी पुस्तक लिहिलंय त्यालाही मनमोहन सिंग त्याचं स्वागत करतात, त्याला पुरस्कार देऊन. म्हणजे हे पुस्तक कसं लिहिलं गेलं 6 दिवसामध्ये? 14 घंट्यामध्ये सिक्युरिटी फोर्सेस महाराष्ट्रामध्ये येतात, पण त्या ठिकाणी तात्काळ 6 दिवसामध्ये सगळ्या गोष्टीवरती अभ्यास करून पुस्तक लिहिलं जाईल. बघा, म्हणजे यांना तिथं सगळंच कळालं की नेमकं हे हल्ला घडला कसा, कोण घडवला, म्हणजे कसं कसं सामील आहेत, त्यांना सगळंच 6 दिवसात कळालं. जे डिपार्टमेंटला कळलं नाही, NIAला, MIAला कळलं नाही, कुठल्या एजन्सीला गोष्टी कळल्या नाहीत, ते त्या पुस्तकाच्या लेखकाला गोष्टी कळल्या की 26/11 असं घडलं होतं, त्यामध्ये हात हा RSSचा आहे. हे पुस्तकं म्हणजे साजिश. ज्या प्रकारे मालेगावमध्ये साध्वी प्रज्ञाला जरा अटक केलं होतं कपटानं, आणि हेच लोक काँग्रेसवाले ही गोष्ट बोलतात बघा की भारतामधून हे RSSचं जे संस्था आहे ते बंद पाडायची. आता जो मॅनिफेस्टो होता लोकसभेचा तोही असाच होता. मुस्लिमांची मागणी हेच होती की RSS संस्था बंद पाडा. आणि हे सगळं काय आहे, हे सगळं tahavur rana हा सगळ्याचा म्होरक्या होता आणि त्यानं घडवून आणलं. ते पण कुणाच्या ही सपोर्टशिवाय अशा गोष्टी महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये होऊ शकत नाहीत. ह्या गोष्टीला, ह्या सगळ्या ह्या बाबतीला हा सहभाग भारतातील, महाराष्ट्रातील काही लोकांना 100% असणारच, त्यामध्ये काहीही शंका नाही. आणि यामध्ये हात हा त्यांचाच आहे. नेहमी हिंदू संघटनावर नावं घालून त्यांना बदनाम करणे, RSS बंद करायच्या गोष्टी करणे, ह्या सगळ्या गोष्टी हे प्रयत्न यांनी केले होते. मग आता अमेरिकेसोबत नरेंद्र मोदी साहेबांनी प्रयत्न करून चांगल्या गोष्टीचा घाटावाटी करून त्यांनी या तहव्वूर राणाला महाराष्ट्रामध्ये, <coughs> सॉरी भारतामध्ये हे खेचून आणलंय NIA. आणि हाच सगळ्यात मोठा ऐतिहासिक विजय आहे. अहो, ज्या घरातील कुटुंब प्रमुख गेलाय, ज्या घरातील आई लेकरांची गेली, त्यांना माहित आहे नेमकं घरीला व्यक्ती गेलेलं गम काय असतं. 200-200, 250-250 लोक त्या ठिकाणी मयत पावले, किती लोक अपंग झाले, तो हल्ला आणि त्यावरती कोणी बाजू घेऊन भाष्य करेल हे <clears throat> सगळ्यात मोठा देशद्रोह आहे, सगळ्यात मोठं मूर्खपणा आपल्याला म्हणावं लागेल. आता हा तहव्वूर राणाला भारतामध्ये आणलं. अहो, ह्या हरामखोराला कुठलीही चौकशी न करता ह्या चौकामध्ये ह्याला फाशी दिली पाहिजे, त्यावरून मोठी शिक्षा कुठली असेल ते शिक्षा त्याला दिली पाहिजे.
पण ज्याप्रमाणे त्या अजमल कसाबच्या वेळेस जे काही भारतामध्ये समाजसेवक काँग्रेसचे पुढे आले, त्यांनी मागणी केली की वकील द्या, म्हणजे सोय करा, खायला प्यायला घाला यांना. आता हेच परत ह्या तहव्वूर राणाच्या बाबतीमध्ये चाललंय मित्रांनो. महाराष्ट्रामधील माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचं बोलणं काय की तहव्वूर राणा तुम्ही चांगला वकील द्या, त्यांना ही केस लढू द्या, त्याचा हे हक्क आहे केस लढण्याचं. 200-200 250-250 लोक जो व्यक्ती मारतो, एवढी दहशत पसरवतो, त्या व्यक्तीविषयी असे उद्गार महाराष्ट्रातील माजी मुख्यमंत्री काढतो, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे मित्रांनो. हे लहानशी गोष्ट नाहीये, हे सगळे जनतेपुढे तुम्ही गोष्टी बोलतायत, हे तुम्हाला जनता बघते. अहो तुमचा पक्ष आता बुडायच्या तयारीला लागलाय, तुमचा पक्ष बुडत आहे, तुम्हाला आता कुठले वक्तव्य करावे लागतील तो भान थोडा असू द्या. आणि त्याबरोबरच ह्या तहव्वूर राणाला काही लोक काही बांडगुळ समर्थन का करतात काँग्रेसचे, कारण या 26/11च्या हल्ल्यामध्ये आता तहव्वूर राणाचे जे इंट्रोगेशन चालू आहे त्या इंट्रोगेशनच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी पुढे येतील, ज्या काही लोकांचं नाव पुढे येईल, त्यामध्ये दिग्विजय सिंगचा त्यावेळेस मोठा हात त्यामध्ये होता असंही बोललं जातं, त्यामध्ये काँग्रेसचे मोठे मोठे नेते सामील आहेत असंही बोललं जातं. मग हे सगळ्याचा काळा चिट्टा सगळा हा बाहेर पडेल आणि त्यावेळेस यांना पळता भोई थोडी होईल आणि परत एक वेळेस सिद्ध होईल की हा हल्ला RSSनं घडवला नसून, साजिश नसून त्यांची, हा हल्ला या लोकांनीच घडवून आणलाय महाराष्ट्रामध्ये, फक्त हिंदूंना आणि RSSना बदनाम करण्यासाठी. हे परत सिद्ध होईल. हाच मोठा विजय त्या ठिकाणी मोदींचा आणि देवाभाऊचा असणार आहे. आता मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघा, आपण ह्या गोष्टी मानू शकतो. अहो एखाद्या पक्षाला किंवा एखाद्या व्यक्तीला फक्त विरोध करायचा आहे, फक्त त्याच्या विरोधामध्ये बोलायचं म्हणून माणसानं काहीही बोलू नये. आपल्याला देवानं तोंड हे अन्न खायसाठी दिलेलं आहे, त्यांना दुसरं काहीही खाऊ नये असं आमचं प्रामाणिक या ठिकाणी मत आहे. मग आता या ठिकाणी या गोष्टीवरती संजय राऊत बोलणार नाही असं होईल का? होणारच नाही. कारण यांना कुठेही तोंड मारायची सवय लागली आहे आणि ही तोंड मारायची सवय त्यांची अजिबात जाणार नाही. ते तिथं तोंड नक्कीच मारणार, हे 100% खरं आहे. आणि ह्या गोष्टीवरती राऊत बोलणार नाही, होऊ शकत नाही. या ठिकाणी संजय राऊत म्हणला, आता अमेरिकेहून ह्या राण्याला इथं आणलंय, तुम्ही जाऊन त्या पुलवाम्याचं बघा, म्हणजे हे ते मागच्या गोष्टी काढतात. आता आणलंय हे लोकांना कोणाला सांगायचं नाही, हे फक्त ते मागचं काढायचं काहीतरी हे चालू आहे यांचं. आणि त्यात ते बोललात की आता हे राणाला फाशी देऊन, निवडणुकीच्या पूर्वी राणाला फाशी देऊन या ठिकाणी राणा फेस्टिवल हे निवडणुकापूर्वी हे लोक साजरे करतील असं वक्तव्य या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे राऊतांनी. अहो राणा फेस्टिवल तुम्ही कशाला म्हणताय? 200-200 250-250 माणसाला त्यांनी गोळ्या घालून मारल्या. मुंबईत त्यानं मुंबईवर हल्ले केले मोठे मोठे तीन चार ठिकाणी, तो साखळी हल्ले होते, एवढे मोठे मोठे जे अधिकारी लोक त्याला मारलं गेलं, तेवढं जीवितहानी त्यांनी केली. आणि या लोकांविषयी एवढं सॉफ्ट कॉर्नर यांना का वाटतंय हा मोठा प्रश्न आहे. आणि संजय नावाचा राऊत मुंबई आमची आमची म्हणून बोंबलतो, त्याच मुंबईचा विध्वंस ह्याच नालायकाने केला. मग यांच्याविषयी तो राणा फेस्टिवल अशी गोष्ट कसं बोलू शकतो हाच या ठिकाणी मोठा प्रश्न आहे. आता रस्त्याच्या प्रश्नावरून हे सगळेच आजोबा सगळेच हे बोंबलतात, बोंब मारतात, पण मुंबईचा ज्याने उद्ध्वंस केला, 200-300 लोक त्यांनी मारले आणि त्यावरती हे त्यांना फेस्टिवल म्हणतात, मग या राऊतावरती देवाभाऊ बोलणार नाहीत असं होईल का? मग ह्या मगरूर माजुरड्या राऊताचा देवाभाऊनं एक कुत्र्याहुनी जास्त ह्याची रोज फजिती होते. त्यांना कोणीच नीट बोलत नाही महाराष्ट्रामध्ये, कुत्र्याहुनी जास्त यांची अवस्था करून ठेवली गेलेली आहे. मग या ठिकाणी देवाभावाने सांगितलंय की त्या मूर्खाविषयी मला काही बोलायचं नाही, त्या मूर्ख माणसाविषयी मला काही बोलायचं नाही. पाठीमागे तेच असं बोलताना बोलले देवाभाऊ की हा राऊत कोण, हा कुठला राऊत, कसला राऊत. आता त्याहूनही जास्त टोकाचं वाक्य असेल तर ह्या मूर्ख माणसाविषयी. अहो एखादा व्यक्ती तुम्हाला मूर्ख म्हणतोय, तुम्हाला आता महाराष्ट्र सुद्धा तुम्हाला मूर्ख म्हणतो तुमच्या पार्टीला तुम्हाला, कारण तुम्ही जो प्रोपेगेंडा तुम्ही लावून ठेवलाय हा अतिशय चुकीचा आहे. पण तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो, तहव्वूर राणाला मारणं म्हणजे हा भाजपचा फेस्टिवल आहे, राणा फेस्टिवल असेल तर तुम्हाला सुद्धा लोक आता या ठिकाणी मुंबईतून नक्कीच हद्दपार करतील, हे सुद्धा खरंच आहे. या राऊताला मूर्खच नाही, त्याला महामूर्ख नाही, त्याच्यावरही कुठली मोठी उपमा असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा. आणि देवाभाऊ या राऊताला काय म्हणले, त्याने राऊत देवाभाऊला काय म्हणले त्या विषयावरती तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या.
बिहारच्या आणि पश्चिम बंगालच्या निवडणुकांच्या आधी या राणाला फासावर देतील आणि संपूर्ण देशामध्ये परत तो राणा फेस्टिवल साजरा करतील, ही यांची योजना आहे. या देशामध्ये महागाई प्रचंड वाढलेली आहे, ट्रम्पच्या टेरिफमुळे हाहाकार वाजलेला आहे, अशा अनेक गोष्टी आहेत. त्याच्यामुळे अनेक गोष्टी ते मुहूर्त पाहून करतात. जसं ज्या दिवशी टेरिफ लावलं त्या दिवशी वक्फ बिल बोर्डाचं बिल आणलं, आणि काल राणा आणला. असे यांचे हे फेस्टिवल सुरू असतात.
मूर्खों को मैं जवाब नहीं देता. आप ये मेरा चलाइए कि मैं मूर्खों को जवाब नहीं देता. दुनिया.
तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघितला, तुम्हाला कळलं असेल मला तुम्हाला काय सांगायचं होतं आणि तुम्हाला काय कळालं. त्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.